चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येकाच्या कुंडलीत शुक्रग्रहाची स्थिती चांगली असतेच असं नाही. तर शुक्रग्रहाची स्थिती चांगली होण्यासाठी काय करायचं, तर आपल्याला कुबेराचं, कुबेर हा आपल्याला तर माहीतच आहे, कुबेर ही देवता धनाची आहे. तर कुबेराला प्रसन्न होण्यासाठी आपल्याला एक वनस्पती आपल्या घरात आवश्यक आहे, कारण कुबेराला ती वनस्पती खूपच प्रिय आहे. तर ती वनस्पती कुठली हे आपण जाणून घेऊया, कारण कुबेराला शुक्रग्रहाची स्थिती चांगली होण्यासाठी ती वनस्पती लागते. तर प्रत्येकाला माहितीच आहे, घरात मनी प्लॅन्ट, नंतर दुर्वा आणि तुळशीचं रोप असणं हे आपल्याला आर्थिकदृष्ट्या चांगलं आहे, हे आपल्याला तर माहितीच आहे सर्वांना. तर कुबेराची कुठली वस्तू म्हणजे कुठली वनस्पती प्रिय आहे कुबेराला ते आज आपण बघूया. तर कुबे कुबेराला क्रॅशुला ही वनस्पती एकदम प्रिय आहे. क्रॅशुलामध्ये काय असतं, क्रॅशुला ह्या वनस्पतीमध्ये शुक्रग्रहाची स्थिती चांगली ठेवण्यासाठी ते प्रभावी असं एक झाड आहे, क्रॅशुलाचं असं रोपटं आहे. तर त्या क्रॅशुलाची गोष्ट म्हणजे काय, तर क्रॅशुला ही वनस्पती कुबेराला अत्यंत प्रिय आहे. क्रॅशुलामुळे आपल्या शुक्रग्रहाची स्थिती चांगली होते आणि शुक्रग्रहाची स्थिती जर चांगली झाली तर आपल्या जीवनात आर्थिक स्थितीला बळकट येते. तर क्रॅशुला वनस्पती ही शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी असते. तर क्रॅशुलाबद्दल आपल्याला काही आणि जाणून घ्यायचं आहे का, तर तर चला बघूया क्रॅशुला ही वनस्पती कशी दिसते. तर ही क्रॅशुला वनस्पती ही अशी दिसते. क्रॅशुला वनस्पती शुक्रग्रहाशी संबंधित आहे. असं म्हणतात की ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत असेल त्या व्यक्तीला जीवनात आर्थिक संपत्तीचा सामना करावा लागत नाही. त्यामुळे ही क्रॅशुला ही वनस्पती कुबेर देवतेला अत्यंत प्रिय आहे. ही घरी लावल्याने आपले शुक्रग्रह हे मजबूत होतात. तर ही क्रॅशुला वनस्पती कुठे लावावी, कुठल्या दिशेला लावावी, जेणेकरून आपली आर्थिक प्रगती होईल. तर तुम्हाला तर माहीत आहे क्रॅशुला वनस्पती ही आपली घरात तुम्ही लावली तरी जमते, पण ह्या क्रॅशुला वनस्पतीला सूर्यप्रकाश जास्त आवडतो. तर क्रॅशुला वनस्पती ही जर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या तुमचा ग्रह शुक्रग्रह कमजोर असेल, तुम्हाला पैसा कमी पडत असेल, घरात कुठल्याही अडचणी असतील आर्थिक संबंधित तुम्हाला, तर त्यासाठी ही क्रॅशुला वनस्पती आपल्या घराच्या उत्तरेला लावावी. क्रॅशुला वनस्पतीला थोडं थोडंच पाणी द्या. क्रॅशुला वनस्पतीला पाणी जास्त झालं तर ते नासण्याची शक्यता आहे आणि त्याची पाणी नेहमी स्वच्छ ठेवा. तर दुसरं म्हणजे नोकरीत बळकटी किंवा बढती मिळवायची असेल तर क्रॅशुला वनस्पती आपल्या घराच्या नैऋत्य दिशेला लावा. त्याने काय होईल, आपली बढती तर होईलच पण आपली प्रगती पण होईल. तसेच ऑफिसमध्ये जर क्रॅशुला वनस्पती लावायची असेल तर क्रॅशुला ऑफिसमध्ये एका डिशमध्ये ठेवा आणि डिशमध्ये ठेवल्यानंतर ते आपण क्रॅशुला ऑफिसच्या समोर ठेवली तरीही जमेल. तर व्यावसायिकामध्ये प्रगती करण्यासाठी हे झाड आपण व्यापाऱ्यांच्या कॅश काउंटरवर ठेवावं, जेणेकरून कॅश काउंटरवर ठेवल्यामुळं ते शुभफळ तर मिळणार आहेत पण लक्ष्मी त्याने आकर्षित होईल. तर दुसरं म्हणजे घरामध्ये जर सुख संपत्ती प्राप्त व्हावी असेल तर घरच्यांना आपल्या बरकत यायची असेल तर तुम्हाला ही क्रॅशुला वनस्पती आपल्या बाल्कनीत ठेवायची आहे. क्रॅशुला वनस्पतीला सूर्यप्रकाश अत्यंत प्रिय आहे. तर क्रॅशुला वनस्पतीला जेवढा सु सूर्यप्रकाश जास्त मिळेल तेवढेच आपल्या घरात आर्थिक प्रगती होईल. त्यामुळे हे लक्षात ठेवा की क्रॅशुला वनस्पतीला सूर्यप्रकाश लागतो आणि सूर्यप्रकाश लागल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी जर तुम्हाला कुठल्याही दिशेला ठेवायचे असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. तर ह्या ह्या क्रॅशुलाबद्दल आपण एवढी माहिती भेटली. शुक्रग्रहाची स्थिती जर तुम्हाला उत्तम पाहिजे असेल तर क्रॅशुला हे वनस्पती तुमच्या घरी नक्की लावा आणि तिची तुम्ही रोज अशी पूजा करा आणि त्याला पाणी वेळच्या वेळी द्या, त्याची पाणी स्वच्छ ठेवा. तर क्रॅशुला वनस्पती जशी जशी टवटवी दिसेल तशीच तुमच्या घरात उत्तरोत्तर प्रगती होईल आणि तुमच्या घरी कधीही पैशाची कमी भासणार नाही, कारण कुबेर देवताचा आव आवडती हे क्रॅशुला आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर लक्ष्मी आणि कुबेराची जर ही पाहिजे असेल प्राप्ती तर तुम्ही हा क्रॅशुला ही वनस्पती घरी आणा आणि तिची नीट काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.